Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
श्री संदीपनी अकॅडमीच्या वतीने घेण्यात आलेल्या टी सेटच्या परीक्षेत पन्नास हजार रुपये ते दोन लाखांपर्यंत स्कॉलरशिप मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्यदिव्य सत्कार आणि सन्मान सोहळा संपन्न झाला.
यावेळी पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दीड लाख तसेच दोन लाख असे जवळपास एक कोटी रुपयांपर्यंत स्कॉलरशिपचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. अभ्यास करताना विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, विविध विषयांबद्दलची आवड त्यांच्या मनात निर्माण व्हावी, कुठल्या विषयात विद्यार्थ्यांचा जास्त कल आहे हे या परीक्षेच्या माध्यमातून समोर येण्यासाठी श्री संदीपनी अकॅडमीतर्फे टी सेट सारख्या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी देखील या स्पर्धेत मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाप्रसंगी अकरावी आणि बारावीत जाणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी शैक्षणिक मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शैक्षणिक जीवनात पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने काम केले पाहिजे या संदर्भात मोठी स्वप्न कशी पूर्ण करावीत या विषयावर श्री संदीपनी अकॅडमीचे संचालक तथा मोटिवेशनल स्पीकर के बालराजू यांनी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केले. इतर कोचिंग क्लासेस पेक्षा श्री संदीपनी अकॅडमीला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून येथील शिक्षण पद्धती संदर्भात बोलताना अकॅडमीचे संचालक के बालराजू यांनी अधिक माहिती दिली. श्री संदीपनी अकॅडमीच्या वतीने घेण्यात आलेल्या टी सेटच्या परीक्षेत स्कॉलरशिप मिळालेल्या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या सन्मान सोहळ्यासंदर्भात बोलताना श्री संदीपनी अकॅडमीचे संचालक नानासाहेब बारहाते यांनी अधिक माहिती दिली. श्री संदीपनी अकॅडमीचे संचालक के बालराजू, के राहुल गुजराल आणि नानासाहेब बारहाते यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी नानासाहेब बारहाते, को डायरेक्टर, श्री सांदीपनी अकॅडमी. आज या ठिकाणी आम्ही टी सॅट, जी आमची स्कॉलरशिप एक्झाम आहे, स्टेट लेवल स्कॉलरशिप एक्झाम आहे, त्याचा बक्षीस वितरण समारंभ होता.
अ, त्याचबरोबर दहावीतून अकरावीत जाणारे जे पालक आहेत त्यांचा पालक मीटिंग समारंभ देखील होता. सो पर्टिक्युलरली या कार्यक्रमामध्ये जी टी सॅट स्कॉलरशिप परीक्षा आहे, Talent Search Sandipani Academies aptitude test, तर ह्याच्यामध्ये अ, जवळजवळ एक करोडपेक्षा जास्त स्कॉलरशिप वितरण करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना दोन लाखाच्या स्कॉलरशिप मिळाल्या आहेत, काही विद्यार्थ्यांना दीड लाखाच्या, काही विद्यार्थ्यांना एक लाखाच्या स्कॉलरशिप्स मिळाल्या आहेत. तर बेसिकली स्कॉलरशिप परीक्षा घेण्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, त्यांना हे समजावं की त्यांच्यामध्ये जे लपलेले कला कौशल्य आहेत, मग ते सायन्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, मेंटल ॲबिलिटी असे विषय होते, तर याच्यामध्ये ते कितपत डेव्हलप झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मग आपण टॉपर्स विद्यार्थी असतील, अ, जे काही विद्यार्थ्यांना ज्या ज्या त्यांच्या त्यांच्या अनुषंगाने जे काही मार्क्स मिळाले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप वितरण केलेलं आहे. स्कॉलरशिपच्या मदतीने ॲक्च्युली विद्यार्थ्यांना फायनान्शियली सपोर्ट पण अ, दिला जातो किंवा फायनान्शियली सपोर्ट चांगलाच होतो या पद्धतीमध्ये. तर आजच्या अ, या कार्यक्रमामध्ये, हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये डॉक्टर के बालाराजू सर, जे की अकॅडमीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे, त्यांनी how to dream big या टॉपिकवरती खूप छान पद्धतीने लेक्चर दिलेलं आहे. अ, विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं आहे, पालकांना मोटिवेट केलेलं आहे. अ, त्याचबरोबर पूर्ण हा जो कार्यक्रम आहे खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे. तर अ, मी इतर नगरमधल्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना देखील आवाहन करतो की श्री सांदीपनी अकॅडमीमध्ये I I T J E असेल, नीट असेल, सी ई टी असेल, तर ह्याचे जे क्लासेस आहेत ह्याच्या ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेल्या आहे. तर एकदा आपण नक्की आमच्या संस्थेस, आमच्या शाखेस भेट द्या. Thank you so much.
Shri Sandipani academy, Shri Sandipani academy इकलौता कोचिंग क्लास है, ऐसे मैं बोलता हूँ, because यहाँ पे कोचिंग होता तो टीचिंग होता नहीं है। पढ़ाते, डाउट्स क्लियर करते तो सभी है, टेस्ट करने सभी करते हैं, पर यहाँ से सांदीपनी अकेडमी के अंदर हम बच्चों को हैंड होल्डिंग सपोर्ट देते हैं, बच्चों को कोच करते हैं, गाइड करते हैं कैसे करना है, स्मार्ट वर्क करना सब बताते हैं, कैसे करना है, रिवीजन कैसे करना है, शेड्यूलिंग कैसे करना है, किस वक्त पे क्या करना है, सक्सेस हैबिट्स क्या होते हैं, डेवलप करने के लिए मेंटोर्स है जिनको हैंड होल्ड करके उनको हैबिट्स क्रिएट करते हैं। डिस्ट्रैक्शन से बचाने के लिए वैल्यू एजुकेशन क्लास हम प्रोवाइड करते हैं। गीता, कुरान, बाइबल से लेसन से बच्चों को हम पढ़ाते हैं ताकि इस एज में जो डिस्ट्रैक्शंस होते हैं उनको रोकते हैं अपने फोकस करने से, उसके लिए हम पढ़ाते हैं। हर वो चीज़ जो एक बच्चे को चाहिए वो हम प्रोवाइड करते हैं। हमने एक ऐसा कंप्लीट सोल्यूशन बनाया है जिसमें कि बच्चे को जो है ना कंफर्ट हो जाए, आसान हो जाए, उस जर्नी में एक सपोर्ट मिले, मोटिवेशन मिले, इंस्पिरेशन मिले। पेरेंट, मेंटोर, टीचर, कोच सब मिल के उसके जर्नी में हम उसको आगे लेके जाते हैं। ये हमारी स्पेशलिटी है श्री सांदीपनी एकेडमी से। पढ़ाते नहीं है, हम कोचिंग करते हैं, complete solution for J E E NEET और एनी कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन जो एक बच्चे को आज की डेट पे आवश्यक है। पढ़ाई को हम गेमिफाई करते हैं, एस पी एल्स कंडक्ट करते हैं, हर तीन महीने में बड़े बड़े इवेंट्स करते हैं जहाँ बच्चों को हम सिलेबस देके उनको पढ़ने में मोटिवेट करते हैं, इंस्पायर करते हैं। और गेम्स खेलना तो बच्चों को पसंद आता है, गेम्स खेलना, लीडर्स बोर्ड्स पे आना, राइजिंग स्टार अवार्ड्स लेना, my God और क्या क्या बताऊं आपको, ये सब चीज़ें सांदीपनी के अंदर होता है। That's why we are the only coaching class of India. Thank you very much.
माझं नाव प्रांजल मुसके, मी शेवगाव तालुक्यात राहते आणि जी टी सॅट एक्झाम झाली होती त्यासाठी मी माझ्या फ्रेंडच्या सजेशन घेतलं होतं आणि प्रिपरेशन केलं होतं. तर प्रिपरेशन करताना मी स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई दोन्हीचा अभ्यास केला होता. टी सॅट एक्झामिनेशन म्हणजे खूप टफ होती, बट मी माझ्या एफर्ट्सने ती क्रॅक केली आणि गोल्ड मेडल घेतले. तर मला दोन लाखाची स्कॉलरशिप इथे अ, मिळाली आहे. आणि सांदीपनी क्लासेसबद्दल मी पहिले तर खूप ऐकलं होतं, बट जेव्हापासून मी इथे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आले तेव्हापासून इथले मेंटर्स आणि सगळेच अ, जे स्टाफ वगैरे आहेत खूप इंटरॅक्टिव्ह आहेत आणि कोऑपरेट पण करतात. आणि ह्या ही स्कॉलरशिप मिळाल्यानंतर मी निश्चितच इथे ॲडमिशन वगैरे केलं आहे. उद्यापासून आमचं बॅच पण चालू होत आहे आणि मी इथे join.
N T V news Marathi, Ahmednagar.